आज नांदेड जिल्ह्यामध्ये बंजारा समाजाचा आरक्षण महामोर्चाला सर्व जिल्ह्यातून माननीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
आमचं शासनाला एवढंच म्हणणं आहे की जसं आम्ही OBCमध्ये 3% होतो, त्याचप्रमाणे 7% STच्या आरक्षणाला न धोका लावता बी हे कॅटेगरी करून 3% आम्हाला STमध्ये आरक्षण भेटावं, ह्या प्रमुखाने आमची आजची मागणी आहे.
नांदेडमध्ये बंजारा समाजाच्या ST आरक्षणाच्या मागणीसाठी भव्य एल्गार मोर्चा. बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी नांदेड येथे बंजारा समाजाचा एल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाची सुरुवात जुना मोंढा मैदान ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा परिसरात और ब्रिज होत जिल्हाधिकारी कार्यालय येथे बंजारा समाजाच्या वतीने निवेदन देऊन या मोर्चाची सांगता करण्यात आली. हा मोर्चा अत्यंत भव्यतेने आणि ऐतिहासिक स्वरूपात संपन्न झाला. या एल्गार मोर्चात संपूर्ण नांदेड जिल्ह्यातील बंजारा समाज बांधवांनी प्रचंड उत्साहात सहभाग नोंदवला. विशेषतः किनवट आणि माहूर व मुदखेड भोकर तालुक्यातून मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. आपल्या न्याय हक्कासाठी लढण्याचा जोश, उत्साह आणि अद्वितीय एकतेचे दर्शन या मोर्चादरम्यान घडले. जिल्ह्यातील बंजारा समाज बांधवांनी आपली ताकद एकवटून हा विराट मोर्चा यशस्वीरित्या नांदेडमध्ये दाखल केला. ST आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी आणि जिल्हाव्यापी समाज ऐक्याचे हे भव्य दर्शन घडवल्याबद्दल सर्व समाज बांधवांचे यावेळी कौतुक करण्यात आले. बंजारा समाजाच्या न्याय आणि हक्कासाठी हा एल्गार मोर्चा प्रशासनाचे लक्ष वेधून घेणारा ठरला आणि जिल्ह्याच्या राजकीय व सामाजिक पटलावर त्याने आपला ठसा उमटवला. यावेळी पोहरादेवी येथील महाराज तथा आमदार बापू बाबूसिंग महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. यांच्यासह नांदेड जिल्ह्यातील बंजारा बांधव, महिला, युवक, आमदार, विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांची महाएल्गार मोर्चाला मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणते देत नाही? अरे, कोण म्हणते देत नाही? सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की. हम आएंगे लाखों से,
तुम देखोगे आंखों से.
हम आएंगे लाखों से,
तुम देखोगे आंखों से.
सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की.
नांदेड जिल्ह्यामध्ये आज नांदेड जिल्ह्यामध्ये बंजारा समाजाचा आरक्षण महामोर्चाला सर्व जिल्ह्यातून सर्व समाज, सर्व अधिकारी लोक संघटित होऊन माननीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमचे स्थानिकचे आमदार श्री राजेश तुषारभाऊ राठोड साहेब, तसेच आमचे BD Chavan साहेब, आमचे कैलास गोरशेखवाडीचे संदेश भाऊ, सर्व पदाधिकाऱ्यांनी माननीय मुख्यमंत्री साहेबाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. मुख्यमंत्री कलेक्टर साहेबाच्या थ्रूनी मुख्यमंत्र्याला निवेदन दिलेलं आहे. तो निवेदन आमचं साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आम्ही पण मुख्यमंत्री साहेबांसोबत सर्व पक्षांनी मिटिंग घेतलेली आहे. त्या मिटिंगमध्ये आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आमच्या समाजाला खरोखरच न्याय मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
30 तारखेला बंजारा समाजाचा सकल महामोर्चासाठी तमाम जिल्हा आणि महाराष्ट्रातून आलेले विविध लोक, आमचं शासनाला एवढंच म्हणणं आहे की जसं आम्ही OBC मध्ये 3% होतो, त्याचप्रमाणे 7% STच्या आरक्षणाला न धोका लावता बी हे कॅटेगरी करून 3% आम्हाला ST मध्ये आरक्षण भेटावं, ह्या प्रामुख्याने आमची आजची मागणी आहे. आज आपण बघत असाल, 4 ते 5 लाख लोकांपेक्षा जास्त लोक आज या मोर्चामध्ये सहभाग झालेले आहे. सकाळपासूनच या मोर्चामध्ये पाय ठेवायला सुद्धा जागा नाही आणि बंजारा समाजाचा पहिला मोर्चा असा आहे की जे शांततेत निघालेला आहे. एवढे लोक एकत्रित जमून समाजाचं एक भावना मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचणार आहे. ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी आगे बाकी है. 4 ते 5 लाख लोक. आमचं मुंबईला काहीच होत नाही, आम्ही दिल्ली हलवून येणार आहे. आणि केंद्र शासनाचा थोडंफार याच्यात वाटा असल्यामुळे मुंबईच्या नंतर दिल्लीला जाणार.